नमस्कार आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालानंतर आता राष्ट्रवादी पक्ष कोणत्या गटाला मिळणार याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली असून या, चा या संदर्भात बोलत असताना राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे ने यांनी मोठा गोप्यस्फोट केला असून यावेळी माजी मंत्री खडसे काय बोललेत पाहूया महाराष्ट्रातील सर्वसाधारण जनतेला नार्वेकर हा अशा स्वरूपाचा निर्णय देईल हे अपेक्षित होतं घटनेमधल्या त्रुटी शोधून त्या त्रुटींचा आधार घेऊन हा निर्णय दिलेला दिसतोय याचे दूरगामी परिणाम महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणावर होतील घटनेतेला नेमण्याचा अधिकार किंवा काढण्याचा अधिकार जर पक्षप्रमुखाला नसेल आणि प्रत्येक गोष्ट जर राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये जात असेल जर मला वाटतं जे घटनेमध्ये त्यांच्या पक्षाच्या घटनेमध्ये लिहिलेलं आहे तर काही अर्थ नाही आहे पक्षाच्या घटनेमध्ये काही ठिकाणी लिहिलेलं ज्या ज्या पक्षाच्या घटनेमध्ये लिहिलेलं असतं की घटनेता नेमण्याचा अधिकार हा पक्षप्रमुखाचा आहे आणि इथे मी घटनेता आहे विधान परिषदेमधला पण मला नेमण्याचा अधिकार जो आहे तो विधिमंडळ गटनेत्याचा आहे माझा जो पक्षप्रमुख आहे विधिमंडळामधला नेता त्याचा मग अशा स्वरूपाचे आणखी काही प्रश्न निर्माण होतात अनेक प्रश्न याच्या माध्यमातून उभे राहतात त्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला शोधावं लागेल पण हे निश्चित आहे की शिंदे सरकार वाचवण्यासाठी नार्वेकरांनी ज्या पक्षाच्या घटना आहेत ज्या घरात घटना आहेत त्यातला त्रुटी शोधून हा निर्णय दिलेला निर्णय तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलआयकॉन नक्की दाबा